सर्व यूट्यूब फॅमिलीला गुढीपाडव्याच्या तांदळे परिवाराकडून खूप खूप, सर्व यूट्यूब फॅमिलीला गुढीपाडव्याच्या तांदळे परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. आज हा माझा पहिला व्हिडिओ आहे, तरी पण काही चुकलं असेल तर समजून घ्या. आणि परत एकदा गुढीपाडव्याच्या सर्व सर्व माझ्या यूट्यूब फॅमिलीला खूप खूप मनापासून शुभेच्छा. तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होऊ दे. माझे नाव ज्योती. माझा हा पहिला व्हिडिओ आहे. व्हिडिओची सुरुवात मी गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर करत आहे. गुढीपाडवा चैत्र शुद्ध प्रतिपदेला गुढीपाडवा हा सण येतो. गुढीपाडवा हा सण आपण 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो. गुढी का उभारली जाते? ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केली म्हणून गुढी उभारली जाते. आणि प्रभू रामचंद्र 14 वर्ष वनवासातून परत आपल्या राज्यात आले म्हणून लोकांनी आनंदाने गुढ्या उभारल्या होत्या. मैत्रिणींनो, माझा हा पहिला व्हिडिओ आहे. काही चुकले असेल तर समजून घ्या आणि काही चुकलं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा मैत्रिणींनो. पाटावर मी लाल वस्त्र टाकून त्याच्यावर तांदळाने स्वस्तिक काढून घेतली आणि नंतर मी आता कलश स्थापना करत आहे. कलश स्थापना करून घेत आहे. आपण कुठल्याही कामाची सुरुवात अगोदर दीपप्रज्वलनाने करत असतो, रांगोळी काढून घेत असतो. आता आपण गुढी उभारण्याची तयारी करू. कलशावर मी स्वस्तिक काढून घेत आहे कुंकवाने. गुढीला आपण लिंबाचा पाला, घाटी, हार हे sahitya घेतले आहे. आता मी गुढी बांधत आहे. ब्लाऊज पीस, साडी, माझ्याकडे साडी नव्हती कोरी. कोरी साडी असेल तर कोरी साडी ब्लाऊज पीस बांधतात, पण माझ्याकडे कोरी साडी नव्हती म्हणून मग मी इथे ब्लाऊज पीसच घेतलेला आहे. मला मदतीला इथे माझी दीदी पण थोडीशी मदत करत आहे. एकट्या माणसाला करणं शक्य नाही, त्याच्यामुळं ती पण मला करू लागते थोडीफार मदत. आणि मुलांना पण आपण सोबत घेतलं म्हणजे मुलांना पण या सगळ्या आपल्या चालीरीती, रूढी, परंपरा हे सर्व माहिती होतं. नाहीतर आपण जर मुलांना नाही सोबत घेतलं तर मग मुलांना तर काहीच माहीत नाही होत. ते पण आपलं पाहूनच शिकतात, आपण काय करतो काय नाही करत.
मैत्रिणींनो, हा आहे माझा मुलगा श्रेयश. तर मी त्याला पण सांगितलं की तू बाळा पूजा करून घे तू पण. तो घेतोय पूजा करून. अगोदर तो लिंबाचा पाला आणि त्याला सांगितलं मी गूळ खाऊन घे नैवेद्य ठेवून. तर नको म्हणत होता, मम्मी मी नाही खाणार, कडू लागतंय ते. पण म्हटलं नाही बाळा, तसं नसतं, खायचं असतं. ही आहे माझी मुलगी सृष्टी. तिला पण तेच सांगितलं मी, पूजा करून घे, नैवेद्य ठेव तू पण. तुम्ही म्हणता ताई हा हात कोणाचा आहे मधीच, तर आमच्या तिथे एक आजी आल्या होत्या, त्यांचा हा हात आहे. तर ताईंनो बघा माझी पोळी कशी फुगली. मला येतात का नाही पोळ्या पहा, सांगा बरं कमेंटमध्ये कमेंट करून की तुम्हाला पोळ्या येतात का नाही, नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर इथं झाली आपली सगळी गुढी उभारून स्वयंपाक. मी पुरणपोळीचा स्वयंपाक बनवला होता, पण त्याचा काही व्हिडिओ घेतला नाही. आणि इथं सृष्टीला सांगितलं की नैवेद्य दाखवून घे. आणि मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.